नमस्कार. आज वैशाख कृष्ण प्रतिपदा. आज आपण संत रामदासांचा दासबोधामधील एक अभंग पाहणार आहोत. सहज देव जप ध्याने, सहज चालणे स्तुती स्तवने, सहज घडे ते भगन्नामे मान्य कीजे. सहज समजाया कारणे नाना हटयोग करणे, परंतु एकाएकी समजणे घडत नाही. श्री समर्थ रामदास सांगतात की देव अगदी सहज असून त्याचा जप पण अगदी सहज चालला पाहिजे. आपण होऊन न करता तो आपोआप चालतो, तो सहज अजप होय. बाहेरचा वायू आत घेणे हा श्वास, तर आतील वायू बाहेर सोडणे हा प्रश्वास. श्वास घेताना सोकार तर श्वास सोडताना हंकार होतो. सोहम शक्तिरूप आहे तर अहंकार शिवरूप आहे. एका दिवसात 24 तासात मनुष्य 21,600 वेळा श्वासोच्छ्वास करतो, त्यालाच अजपाजप असे नाव आहे असं समर्थ म्हणतात. हा प्रयत्न वाचून होणारा जप आहे. नाक व तोंड यात प्राण राहतो आणि सारखा जातो आणि येतो. शरीरात जीव असेपर्यंत प्राणांचे हे जाणे येणे अखंडपणे चालू असते. हे सहज व नैसर्गिक असते, त्यात गूढ असं काही नाही. मूळ स्वर एक, तो चढ उताराप्रमाणे तार, मंद्र, घोर अशा तीन प्रकारात विभागला जातो. तिसरा जो घोर त्यापेक्षा सूक्ष्म अजप आहे. संगीतात सप्तसूर असतात, ते कुठल्याही स्वरांपासून म्हणता येतात. परावाचेहून अलीकडे व पश्चंतीच्या खाली स्वरस्थान आहे. एकांत असेल तर हे समजून घेता येते. मौन धारण केले आणि सावधपणाने ऐकले तर सोहम सोहम शब्द होत असलेले प्रयत्न न करता सुद्धा ऐकू येतात. हे सोहम सोहम सहज शब्द जो मागे टाकून बसतो तो श्रेष्ठ मौनी होय असे समर्थ सांगतात. तो शांत अवस्था साधण्यासाठी योगाभ्यास करतो. एकांतात मौन धरून बसल्यावर शब्द ऐकू येतो, त्याला आपण सोहम म्हणतो. प्रत्येक प्रत्येक प्राण्याच्या शरीरात श्वास आणि प्रश्वासाची ये-जा चालू असते, म्हणून त्याला सोहम म्हणू नये, तो भास असतो. श्वास घेता सो व श्वास सोडता हम असे सूक्ष्म आवाज येतात. अशा रीतीने अखंड सोहम सोहम शब्द चालतो.
ही प्रक्रिया सर्वच प्राण्यांमध्ये चालते, पण अजपा फक्त जाणत्यांनाच आकलन होणारी गोष्ट आहे. ती सहज चालणारी गोष्ट आहे. अजपा देव सापडण्याचा सोपा मार्ग असून लोक कष्टाच्या साधनेमागे का जातात हा श्री समर्थांना प्रश्न पडतो. त्यांच्या मते कष्टाचे देव खरे तर लगेच नष्ट होत असतात. त्यांचा विश्वास धरण्यात काहीही अर्थ नसतो. अजपा जपाने अखंड ध्यान, आत्म्याला सुख आणि समाधान देणारे खाणे पिणे समर्पण प्राप्त होतेच. शिवाय अंतर्यामीपणाने राहणाऱ्या अंतरात्म्याचे दर्शनही सहजतेने घडते. अजपाच्या सोहम शब्दात रंगलेल्या पुरुषाच्या ज्ञानेंद्रियाची कर्मे ईश्वर तादात्म्यानेच घडवतात. श्री समर्थ पुढे सांगतात की देव अगदी सहज असून जप, ध्यान, स्तुती, स्तवने सहजगत्या होत असतात. ते भगवंतालाही मान्य होत असते. पण हे अगदी सहज होते हे कळण्यासाठी हटयोगादी अनेक कठीण साधने लोक करतात, तरी ते समजत नाही. त्यांचे हे न समजणे त्या दरिद्री माणसासारखे असते ज्याच्या घरात अफाट द्रव्य पुरलेले असून त्याला माहीत नसते. त्याचप्रमाणे अंतरात्मा देहाच्या आत बाहेर गच्च भरलेला असून अज्ञानाने तो त्यापासून दूर राहतो. त्यासाठी प्रयत्न करायला हवेत असे समर्थांना वाटते. प्रत्येकाच्याच अंतर्यामी नारायण असतो, पण अविवेकाने नारायणाला न धरता सोडले जाते. श्री समर्थ म्हणतात, विवेकाने नारायणाला धरले तर लक्ष्मी त्याच्या अधीन होते. त्यांचे शब्द आहेत, अंतरी वसता नारायणे लक्ष्मी सकाय उणे, ज्याची लक्ष्मी तो आपण बळकट धरावा. जय जय रघुवीर समर्थ. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, असार घेई जे सार पारखोनिया विचार, जेणे तुटे येर झार मरण जन्मी. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.